कोथिंबीर.
नाही गेले बापा, मला कोण नेत?
होय, चांगला लसूण येतो पण खायच्या रानात.
पण आता शक्य नाही ना आजी तुमचं वावरात जाणं.
हा.
वावरात जाणं जमत नाही ना आता एवढं.
आजीला जमत.
कोणाला?
आजीला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हे बघा, सकाळी आता नाश्ता करायचा आहे आणि ह्या मॅडमने बघा काय करून ठेवलंय.
नाही.
काय केलं तू शानू? इकडं बघ, हाय कर. हाय. तसं नाही, कसं हाय करतात? हां, व्हेरी गुड. काय केलं तू हे? काय केलं? नाश्ता केला का तू? नाश्ता केला?
ते काय समजायचं?
दुधच्या कला मी दुधच्या.
हा, दुधू चहा पिली का? दुधू चहा तयार करते का? कर बरं मला पण मग.
पप्पाला देतो तुझ्या.
दे बरं, कर बरं चहा, दुधू चहा कर, दूध चहा कर. सकाळी सकाळी खेळ भांडे मांडून बसली ती आणि दुधू चहा करायचं म्हणते. डाळिंब आवडतं का तुला?
हो बाप्पा, ते तर लय आवड.
शानू, इकडे बघ, डाळिंब आवडतं का? खायचं का मग?
कुठे?
काय कुलूप कुठे गेलं हे इथे? चावी कुठे आहे त्याची? कुलूप चावी दाखव बरं, दाखव बरं चावी आणि कुलूप कसं उघडतं, लाव लावून दाखव कसं उघडतं ते.
नाश्त्याला लय उशीर झाला.
हा, आज उशीर झाला यायला. ती चावी नाही ना बसत बाळा त्याला.
किती चावी
कोणती चावी आहे त्याची? दाखव, चावी दाखव. ती नाही चावी, कोणती आहे चावी? त्या कुलपात चावी कोणती आहे बघ बरं तिथं बघ. ती नाही आहे, ती नाही आहे. हे बघ ही. ती लाव, ही लाव, ती नाही असणार त्याला. ही चावी आहे. हे बघा, छोटं कुलूप आणि चावी याची. किती छान खेळ भांडे. उघड बरं आहे, लाव बरं आहे चावी याला.
मांजरीला भीती बघ. मांजरीला भीती.
हा.
काय?
मांजर
कोणाला?
म्याऊला दूध दिलं यायला.
काय म्हणते ती?
मम्मीला दूध दिलं आईनं, मांजरीला दूध दिलं म्हणजे.
हा, मांजरी.
मानीला दूध दिला.
पुन्हा म्हणते चमचा दे तिला.
चमचा दे म्हणजे मांजरीला.
चमचा दे म्हणत होती का मांजरीला? मांजरीन चमच्यानं दूध पिलं, कसं पिलं? असं पिलं का?
दिली ना म्हणते, सांगायची का?
हा मग.
कसं कसं पिलं? असं असं पिलं का?
आता आता पेलं नाही.
मग?
आता आता पेलं तिनं.
मग?
चमचा चमचा पेत नाही ती.
तिने भेट नाही ती.
नाही पीत चमचा ना?
हा.
तशी पेती म्हणल्यावर असं करते का ना?
का बरं?
आजीला कापत चलो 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 आजीला त्यांच्या द्या.
हम्म.
आजीला त्यांच्या द्या.
आजीला बी चमचा द्या म्हणते ती. आजीला दूध चहा दिला का?
आजीला दुसऱ्या दिला आईनं.
आईनं दिला का? तू नाही दिला का? तू काऊन नाही दिला? आणि नानाला दिला का?
नाही दिला.
कांदे पुरते का?
कांदे यंदा भरपूर झालेले. हे बघा इथं आई नाश्त्यासाठी पोहे बनवतीये.
बारा महिने कांदे जातात आपल्याला.
कांदे किती झाले नाना आपल्याला यावर्षी?
तीन गोण्या.
म्हणजे तीन क्विंटल का?
कट्टे कट्टे पन्नास.
म्हणजे दीड क्विंटल समजा.
दोनच झाले हे दोन.
दोन.
दोन क्विंटल झाले का? तुम्ही विहीर खांदली पहिल्यांदा यावर्षी. आपल्याला घरचं माळवं आहे थोडंफार.
माळवं यंदाच काढलं चांगलं, यंदाच काढलं माळवं.
लसूण पण होता ना?
लसूण आहे.
लसूण झाला चाळीस पन्नास किलो.
हो का? लसूण मध्यंतरी लय महाग झाला होता.
हा,
हम्म. चाळीस झाला लसूण, चाळीस एक किलो झाला आहे ना?
वीस पंचवीस किलो.
आजीच गेले असते जर चांगल्या असते वावरात तर लसूण बिसून काढायला,
हं.
मी नाही गेले बापा, मला कोण नेत?
कोथिंबीर.
होय, चांगला लसूण येतो पण खालच्या रानात.
पण आता शक्य नाही ना आजी तुमचं वावरात जाणं.
हा.
वावरात जाणं जमत नाही ना आता एवढं.
आजीला जमत.
कोणाला
आजीला.
जमतं आजीला जायला? कस काय सांग बरं.
चालता येतं त्याला, चालता येतं.
थांब मी कापून देतो, मी कापून देतो, थांब.
पप्पा उचलून घेते तिला माहिती.
पप्पा सोबत.
पप्पा कसे घेते आजीला?
आजीला कसे उचलून घेते पप्पा? कसे उचलून घेते पप्पा आजीला? आजीला उचलून घेते का पप्पा वावरात जाताना?
अरे एक रोज गेलते, त्यांना उचलून रोडवर आणलं ना,
अंडा पडलं ठेवलं.
हां,
तर म्हणते कुठं चालवलं त्याला.
तुम्हाला का?
हा, आजीला कुठं चालू?
कधी गावाकडं का इथं?
गाव
घरी गावाकडं.
गली.
वावरात नेलं ना रे,
हां
नळात देत.
गावाच्या रानात.
हां.
कुठं चालवलं भाऊ?
गव्हाला पाणी देणं चाललं, मधातच बसलो जेवायला आणि पाणी जवळ आलं.
तिला अंडा अंडा पळवलं तिथे, अंडा पळवलं तिथे.
अंधार पडला होता का? अंधार पडला होता? काय झालं होतं?
तिला वाटलं कुठं नेऊन टाकायला लागल्या का ना.
आजी, तुम्हाला का माझ्या
आ.
काय?
तुमचं
हां,
अंडा पळवलं तिथे.
काय?
अंडा पळवलं.
अंधार पडला कशाला का?
एक दिवस त्या बंड दावाय तिथं नेलं तिला, नेलं आणि आजीला, तर ती आजीला धरू लागली. चला आजी मी धरते. त्या बाया म्हणे, काहीच पोरगी आहे बाबा.
लय आजीचं लयच प्रेम आहे तिला खरं. एवढं कोणालाच मी पाहिलं नाही आजपर्यंत.
आजीचं पेल होत. हा,
आणि मग त्याच्यासारखीच चालायला लागली, नाही धरून नेलं
हो का?
त्याच्यासाठी केलं ते.
रानात रानात.
हं.
आमच्या बॅग
आजी कशा चालत्या ग? आजी कशा चालत्या? कशा चालत्या दाखव बरं.
ना चालून दाखव बरं.
आजी कशा चालतात माहिती तुला?
काय चालते आजी?
कशा चालते आजी?
उभे इकडे होई
इकडं होऊन दाखव, दाखव बरं कशा चालते, दाखव आजीला, दाखव आजी, आजीला दाखव कशा चालते आजी तर.
दाखव.
दादा दादी
आ
ए नमे,
नाही तर चालत ती माझ्यासारखी.
कशा?
काय चालते आजी? आजी काय चालते दाखव बरं.
ते कसे चालते?
मग तुला पप्पा चॉकलेट देते, चॉकलेट.
त्याच्या याच्यासारखं बी चालत ती.
कसे नाना कसे चालते बाय बरं.
हो का?
हा.
अशा अशा हात ठेवून चालते का आजी? आणि नाना?
कसे चालते? इकडे इकडे माय इकडे. धर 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 चॉकलेट चॉकलेट दे.
एकच आहे.
नाही, जाऊ द्या, नाही मूड नाही आमच्या मॅडमचा.
चॉकलेट चॉकलेट दे.
मूड नाही ना? मूड आहे का?
नाही नाही.
नाही.
करा बरं पटकन दूध चहा, जायचंय मला ऑफिसला.
हा
दूध चहा करा, ऑफिसला जायचंय मला. तुला यायचं का आज ऑफिसला? हां, हे काय आहे ग?
ये पेने.
पेन आहे का तो?
पप्पा कुठे गेले?
पेन नाही का ते?
पप्पा येते.
पप्पा कुठे गेले? कुठे गेले पप्पा?
पप्पा इकडे किनारे आणते किनारे.
काय किंडर जॉय आणायला गेले का? बरं, नाकाला चुना लावला म्हणजे आज गेले भाऊ भूर आहे ना? <laughs>
गाडी येऊन गेली मला म्हणते आणा म्हणते पप्पा गाडी वळून आणते.
हो, आणली का पप्पान गाडी वळून?
पप्पा आणि
गाडी वळून आणते. तिला कोणा सांगितलं बरं गाडी वळून आणते म्हणून?
ती खेळ भांडे मोडतील अगं सानू.
ते मंद बोलायची तू.
आ
हा,
खेळ भांडे मोडतील आपले.
आपली मंदे बोलायचे आमचे ते मांडे
कुठे गेला?
कोण
हा. कुठं?
पाते
गेला फिरायला?
हा.
हा.
पाहुणे आले का म्हणा?
पाहुणे आला का?
दिंडीत जायचं का?
ते गेले इसरून, चला दिंडीत जायचं.
दिंडीत जायचं का?
काय म्हणतो दाद्या, काय म्हणतो? त्याला बोलो बरं डाळिंब खायला.
दादा म्हणा पप्पा दे मला.
ते ते नाही आम्हाला इथून मुंबई जायचं तिना. बर, तुम्हाला पुण्याला आले का? तुम्हाला इथून गेला ते हा. तुम्हाला ते जायचं नाही. हा, हा तुम्हाला
नीता त्या काय करता?
दादू, आमच्या शानू दीदीला डाळिंब आवडत नाही रे. आवडत नाही ना? नाही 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 आवडत ना? नाही आवडत ना? सांग दादूला म्हणा मला डाळिंब नाही आवडत. दादूला सांग, दादू मला डाळिंब नाही आवडत रे म्हणा. म्हण बरं.
ते कुठं म्हण.
आ हॅलो
दादू डाळिंब खात नाही आमची सानू.
मम्मी ते मानू ते गेला आता मला तीन गेला आम्हाला तीन द्यायचं. हा ए ते आम्हाला माणूस दोन देते ना.
दादू मला डाळिंब आवडत नाही, पपई आवडती सानूला.
बाई
पपई आवडती.
म्हणा दादू मला पपई दी.
हे बघा फोनवर अशी बोलती जसं काय मोठा माणूस बोलतोय फोनवर.
ते तुम्हाला तू तुम्हाला मम्मी आता ते माणूस बोलायला ते नवल.
आपण जसं बोलतो ना एखाद्याशी तसं मन लावून बोलतीये ती.
हा हा ते बोट दिलं तर मन तीन दिलेले मला कंठाला तुम्हाला तुम तुला तीन तर ते तीन नऊ.
लय कंटाळा आणला तिने पण.
हा
ते काय तुझ्या हातातलं? ते काय आहे?
ते पाणी.
पाणी नाही. कशाची कॅन आहे ती? तेलाची कॅन आहे.
तिलचे तुम तुम्हा त्याला तुम्हाला तीन दिले तिना.
कशाची? बरे डाळिंब खा,
तुम्हाला
डाळिंब खा, डाळिंब खा.
मग
खाली पाडू नको हा. दादाला बोलव ना डाळिंब खायला. दादूला बोलव ना डाळिंब खायला.
हॅलो बोला जाईन का तुम्ही तुम्ही त्यांना.
बोलवलं का? बोलवलं दादूला?
ए म्हणू.
दादू म्हणा डाळिंब.
तर मित्रांनो आज काहीतरी वेगळं खायची इच्छा आहे आणि म्हणून मग काय म्हटलं की आज अंडा भुर्जी बनवूया. तर अंडा भुर्जी बनवणार आहे मी आता. तर म्हटलं आता यांना जरा रेस्ट द्यावी ना, आज आपण आपल्या हातानं बनवावी. खरं पाहिलं तर आईनं अंडा भुर्जीची तयारी आधीच करून ठेवली होती. हे बघा मिरच्या कापून ठेवल्या आहे, कांदाही कापून ठेवला आहे. फक्त आता टोमॅटो, आईला माहीत नाही मला टोमॅटो आवडतं म्हणून भुर्जीमध्ये, तर मग मी टोमॅटो कापून घ्यायचा आहे फक्त आता. आणि कढई वगैरे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे बघा तुम्ही. आता फक्त काय करायचं आहे, गॅस सुरू करायचा आहे आणि तेल टाकून सुरुवात करायची भुर्जी बनवायला. तर अगोदर टोमॅटो कापून घेतो.
कारण मला प्रत्येक गोष्टीमध्ये टोमॅटो खूप आवडतं. वरण असो, खिचडी असो किंवा काय भुर्जी असो, चिकन असो, कशातही टोमॅटो आवडतं मला. तर गॅस चालू करून घेतो आणि तेलाला तापायला ठेवून देतो, म्हणजे मग आपल्याला लगेच पुढची प्रोसेस करता येईल. तेल टाकलं आहे, तेल गरम होईपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. हे बघा, आता तेल गरम होऊन त्यात मिरच्या आणि टोमॅटो टाकून दिले. बाकीचं आहे बरंच काय काय आणखी टाकायचं आहे. तर हे गरम होणार मिरच्या अगोदर, कारण काय तिखट असतात ना मिरच्या, थोडं गरम झालं की त्याचा तिखटपणा कमी होऊन जातो. मी काय शोधत होतो, उलथना शोधत म्हणजे सराटा शोधत होतो. सराटा सापडत नव्हता मला, त्याला हे करायला मग भातवाडीच घेतली जे सापडलं ते, आणि त्यानंच मग हे करायला घेतलं, ते जळू नये म्हणून. हे सगळे अनुभव आहे मला, कारण बरेच दिवस मी राहिलो इथं एकटा, त्यामुळं मला हे सगळं करायला आवडतंही आणि मला माझ्या हातचं खूप आवडतं बनवलेलं. आणि तसं आई आणि हे पण खूप छान बनवतात. हे बघा, आता घरी असलं म्हणजे बघा कोथिंबीर आईनं सगळी निसून वगैरे ठेवलेली आहे, फक्त काढायची, कापायची आणि टाकायची एवढंच ठेवलेलं आहे. नाहीतर जनरली काय आहे, आपण कोथिंबीर आणली की कॅरी बॅगमध्येच ठेवतो आणि ती त्यातूनच काढून पुन्हा मग ती खराब होईपर्यंत कॅरी बॅगमध्येच असते. तर तसं नाही आहे, आता हे सगळं रेडीमेड असतं. घर म्हटलं की या सगळ्या गोष्टी आल्या घरात. खरंच हेच घराचं वैशिष्ट्य असतं की सगळं जिथलं तिथं मिळतं आपल्याला पाहायला आणि घ्यायला पण. तर हे काय आता अर्धी प्रोसेस तर झाली आहे जवळपास. हे कांदा आणि हे थोडं जरा रंग आला लाल त्याला की मग आपण हे हे बघा आता मसाले वगैरे टाकून घेतले. हा एक मसाला, हा एक घेतला, तिखट घेतलं थोडं आणि हळदी, म्हणजे थोडा पिवळा रंग येतो त्याला, मग भारी वाटते जरा भुर्जी. ही भुर्जी बनवण्याची प्रॅक्टिस मला, कारण हे सगळ्यात सोपं आहे करायला, पटकन करता येतं. आणि कसं आहे, अंडे पौष्टिक पण असतात, प्रोटीन भरपूर असतं, शरीराला प्रोटीनची गरज असते, तर प्रोटीन यामधून मिळतं आपल्याला. त्यामुळं अंडे खाणं तर खूप गरजेचं आहे. म्हणजे आपल्या शरीराला जवळपास जेवढं वजन असतं तेवढे ग्राम प्रोटीन लागत असतात. एका अंड्यामध्ये जवळपास मला वाटतं सहा ग्रॅम प्रोटीन असतं. तर आपल्या वजनाच्या बरोबरीनं आपण समजा पन्नास किलो असेल तर पन्नास ग्रॅम प्रोटीन जायला पाहिजे आपल्या पोटात, पण ते जात नाही. त्यामुळं मग आपल्याला आपण हेल्थमध्ये प्रॉब्लेम येतात, आपण ती काळजी घेतली पाहिजे.
तर हे बघा, कोथिंबीर वगैरे टाकून जवळपास आपली भुर्जी तयार झालेली आहे आणि आता जेवायला बसायचं आहे. तर चला मग, आता आजचा दिवस असा होता एकंदरीत. पुन्हा भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच सपोर्ट असू द्या. आणि कालच्या बऱ्याच कुठून कुठून लोक, म्हणजे तुम्ही सगळे कुठून कुठून व्हिडिओ बघता ते सांगितलं, त्याबद्दल खरंच आभार सगळ्यांचे. चला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.